शुभविवाह या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये फायनली अभिजितची एंट्री होणार आहे. अभिजित मालिकेमध्ये परत आलाय. हो, अभिजितची एंट्री मालिकेत निर्णायक ठरले. भूमीची मदत करण्यासाठी अभिजित काय करणार आहे आणि मालिका कशी इंटरेस्टिंग वळणावरती प्रेक्षकांना आलेली आहे, आपण सगळं सगळं या एपिसोडमध्ये पाहणार आहोत. इकडे आता पूजन चालू असतं आणि सगळेजण श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीचा आता उत्सव साजरा करत असतात. त्याच वेळेला इकडे आता गुरुजी सांगत असतात, बोला श्रीकृष्ण लाल की, असं म्हणत सगळेजण एन्जॉय करत असताना अचानकपणे तिथे रचलेला एक जो खोटा खांब असतो तो खोटा खांब अचानकपणे खाली पडतो आणि खांब खाली पडल्यावरती मग आता सगळेच जण गडबडतात. त्याच वेळेला एक माणूस येऊन तो खांब पकडतो. हा माणूस दुसरा तिसरा कुणीही नसून हा अभिजित असतो. अभिजित तिकडे येतो आणि तिथे खांब पडण्यापासून आणि लोकांना लागण्यापासून वाचवतो. सगळेजण कोण आहे हा माणूस, कोण आहे हा माणूस असं म्हणत त्याच्याकडे ज्या वेळेला पाहत असतात त्यावेळेला मग आता इकडे अभिजित आपलं तोंड लपवतो. सगळेजण पाहत असतात भूमी आणि पौर्णिमाला का कुणास ठाऊक हा कुणीतरी ओळखीचा आहे असं वाटत असतं, म्हणून ती सारखी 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 त्याच्याकडे वळून पाहत असते आणि कोण आहे हा तिला काहीच कळत नसतं. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे तोपर्यंत गुरुजी अनाऊन्स करतात की आपल्या या मंदिराचे सगळ्यात मोठे देणगीदार म्हणजे शंकरषण अधिकारी आज त्यांच्या सपत्नीक त्यांच्या हातून पूजा होणार आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता शंकरषण आणि भूमी हे दोघं जण पूजा करण्यासाठी ज्या वेळेला बसतात त्यावेळेला इकडे आता सुलोचनाचा चेहरा पाहण्यासारखा असतो आणि शंकरषण विचार करायला लागतो, मी पल्लवीच्या जागी आता इकडे भूमीला पाहतो आहे, मी पल्लवीच्या जागी भूमीची म्हणजे इमेज हे करतोय, त्याचाच हा संकेत असेल का? तोच देवाने हा संकेत मला दिला असेल का की पल्लवीची जागा घेण्यासाठी भूमी सक्षम आहे ते, असं म्हणत आता तो भूमीच्या बद्दल एक वेगळाच विचार करत असतो. रागातून निर्माण झालेलं हे नातं कधी प्रेमाकडे वळायला लागले त्याला काही कळतच नसतं. परत तोपर्यंत हे सगळं चालू असताना लहान मुलांची दहीहंडी खेळायची चालू असते. इकडे पौर्णिमा मात्र आता कोण तो माणूस आहे आणि का तो माणूस मला ओळखीचा वाटत होता असं म्हणत त्याच्या मागे मागे जायला लागते. तिला कुठेतरी आंतरिक त्या माणसाची ओढ लागलेली असते. इकडे तोपर्यंत आकाश या दोघांना पाहत असतो आणि दोघांना पाहत असताना त्याला जी काही अवस्था होते ती फक्त त्याची अवस्था त्यालाच माहिती असते. तोपर्यंत इकडे आता छोटी छोटी मुलं मिळून दहीहंडी ज्या वेळेला फोडत असतात त्याच वेळेला दहीहंडी फोडण्याच्या कार्यक्रमाच्या वेळेला आता छोटा ओजस वरती चढतो इकडे तोपर्यंत पूजन चालू असतं. ज्या वेळेला पूजन चालू असतं त्याच वेळेला ओजस धाडकन खाली पडतो. ओजस ज्या वेळेला खाली पडतो त्यावेळेला आता इकडे संकर्षण त्याला पकडण्यासाठी जातो. ज्या वेळेला संकर्षण त्याला पकडण्यासाठी जातो त्यावेळेला पूजा करत असताना संकर्षणच्या हातामधला कलश खाली पडतो. कलश खाली पडल्यावरती आकाश धावत पळत तिकडे येतो. आकाश येतो आणि तो कलश पकडतो. कलश पकडल्यावरती तो खाली पडण्यापासून कलश वाचवतो. हे सगळं चालू असताना आता मात्र इकडे ओ संकर्षण ओजसला वाचवायला आणि आकाश पूजन करण्यासाठी, आणि त्यानंतर मग आता इकडे धावत पळत येऊन संकर्षण पडणाऱ्या ओजसला धरतो. ओजसला लागण्यापासून तर आता वाचतं, पण तोपर्यंत तोपर्यंत आकाशने इकडे आता पूजनाची धुरा सांभाळलेली असते. ओ संकर्षण म्हणतो, ओजस बाळा तुला लागलं तर नाहीये ना? यावरती ओजस सांगतो, नाही बाबा, तू मला पकडलंस ना त्यामुळे मला अजिबात लागलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता ओजस व्यवस्थित असतो. इकडे तोपर्यंत आकाशने तो कलश पकडलेला असतो आणि त्यानंतर भूमी आणि आकाश यांच्या हातून पूजन व्हायला लागतं. त्यावरती मग आकाश सांगायला लागतो, बघितलंस का बघितलंस का देवाच्या सुद्धा मनामध्ये काय आहे ते, आपण दोघांच्या हातूनच पूजन व्हावं अशी आता देवाची इच्छा आहे आणि तीच इच्छा आता इकडे पूर्ण होताना दिसते आहे. असं म्हणत तो खूपच खुश असतो. भूमीसुद्धा आकाशसोबत पूजन करायला मिळणार म्हणून भूमीसुद्धा खुश असते. दोघंजण खूप आनंदाने हे सगळं सेलिब्रेट करत असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे आकाश म्हणतो, कितीही आपल्याला कोणीही वेगळं करण्याचा जरी प्रयत्न केला ना तरीसुद्धा आपल्या हातूनच पूजन जर का देवाला करवून घ्यायचं आहे तर ते पूजन आपल्याच हातून होणार, असं म्हणत आकाश खूपच खुश असतो. इकडे दोघांच्या हातून गुरुजी आता विधिवत पूजन करून घेत असतात. दोघंजण छानपैकी पूजन करतात आणि त्यानंतर मग आता विधिवत पूजन झाल्यानंतर दोघंजण आता एकमेकांकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला दोघं एकमेकांकडे पाहत असतात, भूमीला कसं नुसं होत असतं, पण ती देवाची लीला अगाध आहे हे बघत असते. त्यानंतर ती रुमाल देते, आकाशला हात पुसायला सांगते. तोपर्यंत रागिणीचा चेहरा पाहण्यासारखा येतो. मानसीला खूपच आनंद झालेला असतो आणि गुरुजी सांगत असतात, पूजा विधिवत संपन्न झालेली आहे. विधिवत पूजा संपन्न होत आता इकडे दोघं जण आनंदाने सगळे सगळे विधी पूर्णपणे पार पाडतात. श्रीकृष्णाची आता इकडे अंघोळ केली जाते, श्रीकृष्णाला अभिषेक केला जातो आणि दोघं जण मनोभावे प्रार्थना करायला सुरुवात करतात. सगळ्यांनाच आता चेहऱ्यावरती आनंद असतो, कारण जे कृष्णाला हवं असतं श्रीकृष्णाला त्याने ते करवून घेतलेलं असतं भूमी आणि आकाशच्या हातून पूजन. तोपर्यंत भूमीसुद्धा खुश असते. संकर्षण येतो आणि तो हे सगळं बघतो. त्यावरती आकाश म्हणतो, हे बघ, आपण माणसांनी कितीही कितीही करण्याचा प्रयत्न जरी केला ना तरीसुद्धा तरीसुद्धा माणूस यापुढे थिटा आहे.
काही झालं तरी जे देवाच्या मनात आहे ना तेच देवाच्या मनाने होणार आहे असं म्हणत आता इकडे आकाश जे काही देवाने घडवले ते किती छान आहे हे सांगत असतो. मग दोघंजण छानपैकी आता पाळणा हलवतात. पाळणा हलवून श्रीकृष्णाचं पूजन आता संपूर्ण यथासांग करण्याचा प्रयत्न चालू असतो. हे सगळं चालू असताना शंकरषण येतो आणि झाले का पूजन, झालं का पूजन असं विचारायला लागतो. त्यावरती सगळेजण हो पूजन तर संपूर्ण झालेलं आहे असं म्हणायला लागतात. शंकरषण पाहतो राधाकृष्णाच्या मूर्तीच्या पुढे हे दोघंजण बसलेले असतात आणि दोघांच्या हातून यथासांग पूजन होत असतं. भूमी मग तिकडून उठते आणि त्यानंतर भूमी आता सगळ्यांना प्रसाद वाटायला जाते. शंकरषण येऊन पाहतो काय अजब गजब न्याय आहे देवाचा. जे पूजन माझ्या हस्ते होणार होतं तेच पूजन भूमी आणि आकाश यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. आता त्याला काहीच कळत नाहीये. हे सगळं झाल्यावरती मग आता तो सुद्धा देवाला नमस्कार करतो आणि भूमी सगळ्यांना प्रसाद वाटायला जाते. जोपर्यंत भूमी प्रसाद वाटत असते तिला ज्या माणसाने तो खांब उचलला तो माणूस आता तिला तो त्या माणसाला शोधत असते. कोण होता तो माणूस आणि अचानकपणे तोंड न दाखवता तसाच तिकडून का निघून गेला असेल? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. इकडे आता भूमी आकाशकडे येते, त्याच्या हातामध्ये प्रसाद ठेवते आणि त्यानंतर आकाश भूमीकडे पाहतच बसतो. भूमीच्या हातून प्रसाद घेतल्यावरती भूमी लगेच दुसरीकडे प्रसाद द्यायला येते. तोपर्यंत तिकडे अभिजित उभा असतो. अभिजित पाहत असतो. आता मुळातच अभिजित जिवंत कसा, किंवा अभिजित आता इकडे त्याचं अंतिम संस्कार केले होते ना, तो तर वरून खाली पडला होता ना, मग हा माणूस कोण आहे? अभिजित सारखा दिसणारा तोतया आहे का, किंवा किंवा खरंच अभिजित आहे का? अनेक गोष्टींचे उलगडे काही होता होत नसतात, पण मालिकेच्या शेवटाला हे उलगडे होणार असतात. इकडे अभिजित पाहत असतो आणि तो काहीतरी रागारागातच हे सगळं पाहत असतो. त्याला मुळातच कळत नसतं की हे सगळं समोर चाललंय, त्याला रिॲक्ट कसं करायचं, आणि तो तिकडून लपण्याचा प्रयत्न करत असतो. जर का हा अभिजितचा तोतया असेल किंवा अभिजित नसेल तर तो पळण्याचा प्रयत्न का करेल? त्याच्या हातात एक रुमाल असतो, रुमालाला त्याने काहीतरी लावलेलं असतं आणि त्याच्या डोक्यामध्ये अनेक काहीतरी गोष्टी चालू असतात, पण तो कुणाला तरी शोधत असतो, कदाचित रागिणीला शोधत असेल. हातामध्ये रुमाल घेऊन तो इकडे तिकडे पाहत असताना तिकडून भूमी येते. भूमी सगळ्यांना प्रसाद वाटत असते. ज्या वेळेला भूमी सगळ्यांना प्रसाद वाटत असते आणि त्याच वेळेला आता इकडे भूमी विचार करते की कोण आहे हा माणूस, म्हणजे ह्याच माणसाने मगाशी तो खांब पडण्यापासून वाचवला होता, मग हा माणूस असा लपतोय का? नाही नाही, प्रसाद देण्याच्या निमित्ताने मी त्याच्या जवळ जाते, जवळ जाऊन मग आता मी पाहून येते की हा माणूस कोण आहे ते. आणि हे सगळं अभिजितला समजतं की आपल्या मागून भूमी आलेली आहे आणि त्याला भूमीपासून चेहरा लपवायचा असतो. ज्या वेळेला आता इकडे भूमी त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते त्यावेळेला मात्र आता अभिजीत तिकडून पळण्याचा प्रयत्न करत असतो. मग त्यानंतर एक बाई येते आणि द्या मी प्रसाद वाटते असं म्हणत भूमीच्या हातातून ते ताट घेते आणि ताट घेऊन आता इकडे ती स्वतः प्रसाद वाटायला लागते. तोपर्यंत भूमी विचार करते, नाही नाही कोण आहे हा माणूस, मला ह्याला पाहायलाच पाहिजे. प्रसाद घेण्याच्या निमित्ताने सुद्धा आता मला काही पाहता नाही आलं, त्यामुळे मला पाहायला पाहिजे की हा माणूस कोण आहे असं म्हणत ती त्या माणसाला पाहण्यासाठी पुढे पुढे यायला लागते. पण तोपर्यंत अभिजीत तिकडून निघून जाण्यासाठी तयार असतो. ज्या वेळेला अभिजीत तिकडून निघून जात असतो त्यावेळेला भूमी इकडे तिकडे पाहते, पण अभिजीत अनफॉर्च्युनेटली निघून गेलेला असतो आणि भूमीला कळत नाही आत्ता हा माणूस इथे होता, लगेच कुठे गेला. आणि तोपर्यंत शंकरशण येतो. शंकरशणने ओजसचा पाय आपल्या हातात धरलेला असतो. त्यावेळेला भूमी सांगते, काय झालं ओजसला? यावरती शंकरशण म्हणतो, काही नाही, तो वरती चढला होता. ज्या वेळेला हा वरती चढला होता ना त्यावेळेला आता दहीहंडी फोडताना त्याचा पाय सटकला, पाय सटकला आणि तो खाली पडता पडता मी आम्ही त्याला पकडलं, पण त्याचा पाय थोडासा दुखावलाय, थोडासा मुरगळलेला आहे, तर आपल्याला त्याला घेऊन घरी जावं लागेल. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, आपण ताबडतोब घरी निघूया. असं म्हटल्यावरती भूमी आणि आता इकडे आकाश आकाश तिथेच थांबतो. भूमी, ओजस, संकर्षण आणि आता सुलोचना आणि आजोबा हे सगळेजण तिथून आता जायला निघतात. ज्या वेळेला सगळेजण जात असतात त्यावेळेला भूमी आकाशकडे पाहते, ती ओजसचा पायसुद्धा पाहते, खूप लागलंय का? यावरती संकर्षण म्हणतो, नाही फार नाही लागलेलं आहे, पण थोडीफार दुखापत आहे, डॉक्टरांकडे नेऊन येऊया. हे सगळं बोलत असताना मग भूमी आता ज्या अभिजितचा पाठलाग करत असते तो अभिजितचा पाठलाग करणं थांबवते. अभिजित सुटकेचा श्वास सोडतो आणि तिकडून तो पळून जाण्यामध्ये यशस्वी होतो. पुन्हा एकदा अभिजित भूमीच्या टप्प्यामध्ये येता येता तिकडून राहिलेला असतो आणि त्यानंतर मग अभिजित तिकडून निघून जातो. भूमी विचार करायला लागते, कोण होता तो माणूस आणि का असं माझ्यापासून लपून छपून राहत होता, कोण होता आणि कुणालाच का दिसला नाहीये असं म्हणत भूमी तिकडून निघत असते. निघताना आता इकडे ती आकाशकडे पाहते, आकाश भूमीकडे पाहतो, भूमी निघत आहे आणि आता तो लगेचच भूमीकडे पाहायला लागतो. तोपर्यंत भूमी तिकडे निघून जाते. ज्या वेळेला भूमी निघून जाते ती घरी येते. घरी निघून आल्यावरती मग आता इकडे शंकरशणच्या डोक्यामध्ये काहीतरी विचार चालू असतात आणि भूमी सांगत असते की थालीपीठ नाश्त्याला बनवलेले आहेत, खाऊन जा. यावरती तो म्हणतो, हो मला भूक लागली, पटकन नाश्ता दे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी त्याला थालीपीठाचा नाश्ता देत असते. थालीपीठाचा नाश्ता देत असताना अचानकपणे तिचा आता नाश्ता आणि चहा ती घेऊन येते. दुसरं थालीपीठ करण्यासाठी ज्या वेळेला ती जाते तिच्या हाताला चटका लागतो. चटका लागल्यावरती संकर्षण पटकन तिकडून उठतो आणि काय झालं भूमी? भूमी सांगते काही नाही, ते थालीपीठ उलटताना हाताला चटका लागला. यावरती तो म्हणतो बघू बघू थांब. यावरती ती सांगते नाही नाही फार काही नाहीये. यावरती संकर्षण म्हणायला लागतो बघू ना बघू ना आता काय झालंय ते, मी तुला फुंकर मारतो. भूमी म्हणते नाही, हे असं जेवण करताना म्हणजे छोटे मोठे हाताला चटके लागतच असतात आणि त्यामुळे तसं काही नाहीये, सगळ्याच हे सहन करायची शक्ती असते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो शुअर? यावरती भूमी म्हणते हो शंभर टक्के. असं म्हटल्यावर ती भूमी आता लगेचच आपला हात घेते, पाण्याखाली धरते आणि त्यानंतर संकर्षण विचार करायला लागतो, मी जरा जास्तच भूमीचा विचार करतोय का, म्हणजे म्हणजे मी तिच्या बाबतीत जरा जास्त पॉझिटिव्ह होतोय का, हे काय होतोय मला, म्हणजे खरं तर मी तिचा राग करत होतो म्हणून तिला या घरामध्ये आणलं बदला घेण्यासाठी, पण आज कुठेतरी माझ्या मनामध्ये अशा गोष्टी यायला लागल्यात की भूमी भूमी ही जागा घेऊ शकते ती म्हणजे पल्लवीची, आणि त्याचमुळे मी जास्त पॉझिटिव्ह झाले का, चुकतंय का माझं काही, असं म्हणत तो स्वतःशीच विचार करायला लागतो. नाही नाही काहीतरी चुकतंय का, मी तिचा अतिविचार करतोय का, किंवा मी चुकीच्या पद्धतीने विचार करतोय का, मला काहीतरी चुकीचं वाटते, मी भूमीला माझी आता बायको समजायला लागलोय का, किंवा तीच माझ्यासाठी योग्य आहे असं मला वाटायला लागलंय का, मी काही काय करतोय हे मला कळत नाहीये, माझ्याकडून काहीतरी चुकीची गोष्ट घडती आहे असं तो विचार करायला लागतो आणि तो विचार आपला झटकून देण्यासाठी प्रयत्न करत असतो. पण त्याच्या डोक्यातून भूमी त्याच्या डोक्यामध्ये काही गोष्टी येत असतात आणि तो आता विचार करायला लागतो काहीतरी माझ्याकडून चुकतंय, काहीतरी गोष्टींची शहानिशा होत नाहीये, काय चुकतंय काय होतंय ही गोष्ट त्याला काही कळत नसते. पण भूमी भूमी आपल्या आयुष्यात यावी, पल्लवीची जागा भरून काढावी, ओजसची आई बनावी ही कुठेतरी त्याला वाटत असतं. भूमी मग त्याच्यासाठी थालीपीठ घेऊन येते आणि संकर्षण ते थालीपीठ खायला लागतो. भूमी म्हणते काय झालं, नाही आवडलं का? यावरती तो म्हणतो नाही थालीपीठ तर छान झाले. भूमी म्हणते मग काय प्रॉब्लेम आहे? पण संकर्षण काहीच बोलत नाही, पण त्याच्या डोक्यामध्ये अनेक गोष्टी चालू असतात. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत इकडे मानसीने सुद्धा आता थालीपीठच बनवलेले असतात. म्हणजे जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशी थालीपीठ बनवण्याची प्रथा असते. त्याच वेळेला आता इकडे सांगायला लागते मानसी की थालीपीठ बनवलेत भाऊजी, मला माहिती आहे तुम्हाला ह्या थालीपीठामुळे ताईची आठवण येईल ना, पण कसं आहे ताईसारखे थालीपीठ झालेत की नाही मला माहिती नाही आहेत, पण मी माझ्या परीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण सॉरी हं, मला तुम्हाला दुखवायची अजिबात इच्छा नव्हती की याच्यामुळे तुम्हाला ताईची आठवण आली असेल ना. यावरती आकाश म्हणतो वेडी आहेस का तू मानसी, अगं आपल्या माणसांची आठवण अशी येण्यासाठी कोणत्याही गोष्टीची गरज लागत नाही आणि आपल्या माणसांची आठवण काही त्रासदायक नसते. उलट तू हे केल्यामुळे मला आता भूमीची आठवण आली आणि ते चांगलंच आहे ना, आणि तू काळजी करू नकोस, भूमी लवकरच आपल्या घरी परत येणार आहे ही सुद्धा गोष्ट आता मला चांगलीच माहिती आहे, त्यामुळे तू चिंता करू नकोस, सगळं सगळं काही ठीक होणार आहे असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे मानसी सांगायला लागते, भाऊजी तुम्हाला नक्की विश्वास आहे ना की ताई परत येईल? यावरती आता इकडे सांगायला लागतो लगेचच आता आकाश तू काळजी करू नको, मला शंभर टक्के विश्वास आहे, काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर आता इकडे ते येणार म्हणजे येणार असं म्हटल्यावरती मग आता लगेचच मानसी सांगायला लागते, हो भाऊजी मला सुद्धा विश्वास आहे की ताई आपली येईल आणि तो आपल्या आयुष्यातला आनंदाचा दिवस असेल असं म्हटल्यावरती मग आता आकाश खूप खुश होतो. आणि त्यानंतर खरंच मानसी मला कळत नाहीये की हे कसं होणार आहे, कधी होणार आहे, काय होणार आहे, पण होणार आहे मात्र नक्की असं तो म्हणाला. इकडे तोपर्यंत जन्माष्टमीचे फोटो आता बघण्याचा कार्यक्रम चालू असतो, म्हणजे सगळेजण जन्माष्टमीचे फोटो बघत असतात. ज्या वेळेला सगळेजण जन्माष्टमीचे फोटो बघत असतात आणि तोचपर्यंत आता इकडे त्या फोटोमध्ये इकडे साधारण अभिजित पुसटसा दिसत असतो. इकडे रागिणी त्या पुसटच्या अभिजितला बघते, तिकडे भूमी ज्या वेळेला फोटो पाहत असते भूमीच्या पण डोक्यामध्ये लगेचच अभिजित आलेला दिसतो तिला की अभिजितच आहे इथे, हा अभिजित आहे का आणि म्हणून तो लपत होता का, पण अभिजित जिवंत कसा नक्की काय. तोपर्यंत अभिजित भूमीच्या बंगल्याच्या इकडे आलेला असतो. त्याला भूमीला काहीतरी सांगायचं असतं पण सिक्युरिटी गार्ड त्याला रोखतो. अभिजित चिडतो. आता ह्या सगळ्यामध्ये सिक्युरिटी गार्डला अभिजित काही हार्म करणार का, हा अभिजित खरंच भूमीची मदत करायला आलाय का की अजून काही त्याच्या डोक्यामध्ये आहे, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.